कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा शहरातील डॉक्टर चिंतामणराव देशमुख शहर सभागृहाचे नुकतेच भव्य उद्घाटन झाले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष संकल्पनेतून हे सभागृह साकारले आहे. या उद्घाटनानंतर सलग 5 दिवस रोह्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी सुरू होती. नाटक, संगीत आणि अन्य कला प्रकारांनी रोहेकरांचे मन जिंकले. या 5 दिवसीय महोत्सवाचा शेवटचा दिवस खास ठरलाय, तो म्हणजे अभिनेते प्रशांत दामले यांच्या गाजलेल्या शिकायला गेलो एक या नाटकाच्या 13,333व्या प्रयोगाने. या ऐतिहासिक प्रयोगाला रोहेकरांनी प्रचंड प्रतिसाद करीत उत्स्फूर्त दाद दिली आहे. सभागृहात टाळ्यांच्या कडकडाटाने आणि मोबाईल टॉर्चच्या प्रकाशाने उजळून निघाले आहे.
आता निर्माता म्हणून आणि अभिनेता म्हणून या रंगमंचावर सातत्याने दर महिन्याला किमान एक नाट्यप्रयोग करण्याची जबाबदारी आमची आहे आणि हे नाट्यगृह उत्तम राखण्याची जबाबदारी तुमची आहे. कारण नाट्यगृह आपण खूप आनंदाने, अभिमानाने खूप करके दिखाएंगे असं करून ते बांधतो, पण नाट्यगृह मेंटेन करणं ही अतिशय अवघड बाब आहे आणि ती तुमच्या आमच्या प्रयत्नातूनच ती मेंटेन होऊ शकते. छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात दुरुस्तीच्या, त्या त्या त्यावेळी केल्या की दुखणं वाढत नाही नाट्यगृहाचं, असं माझा स्वानुभव आहे. तर परत एकदा आदितीताई तुमचे खूप मनापासून आभार मानतो. आता फक्त पेंटचं राहिले तेवढं करून घ्या. पेंटचं पण यांच्याच ताब्यात आहे ना. म्हणजे मी मगाशी पेंटचं नाट्यगृह मगाशी मी यांना म्हणता म्हणता बोललो की पूर्वी आमचा दौरा निघायचा, म्हणजे मोरूची मावशी किंवा ब्रह्मचारी, पाहुणा, हे सगळे दौरे निघायचे. आम्ही मुंबईतून सुरू करायचो आणि साधारणपणे 16 दिवसानंतर आम्ही परत मुंबईत जायचो. इतकी कोकणामध्ये सेंटर्स होती आणि शेवट आमचा गोवा असायचा आणि गोव्याहून आम्ही येताना शेवटचा प्रयोग एक तर चिपळूण किंवा एक तर अलिबाग किंवा एक तर महाड असं आम्ही करून, म्हणजे लवकरात लवकर आम्ही 6-6:30ला आम्ही मुंबईत पोचू या दृष्टीने आमचे प्लॅन असायचे. पण आता तुम्ही जे काही मनावर घेतलेलं आहे त्यावरून मला असं वाटतं की परत ते सुगीचे दिवस मराठी रंगभूमीला आणि कोकणातल्या नाट्यरसिकांना येणार आहेत.
13,333 प्रयोगाकडे वाटचाल करणारे आणि मगाशी सहजगत्या म्हणाले की त्याला गुणिले 5, म्हणजे 65,000 वेळेला वेशभूषा ज्यांनी बदललेले आज आपल्या रोहेकरांच्यासाठी या ठिकाणी आले. तमाम रोहेकरांच्या वतीने मी त्यांचं अंतःकरणापासून स्वागतही करतो. प्रसंगी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जसं सर्वोच्च मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणून म्हटला जातो, कधीतरी मराठी माणसासाठी किंवा मराठी रंगभूमीसाठी सुद्धा आज ना उद्या भारत सरकारला आम्ही विनंती करतो सर्वोच्च पुरस्कार त्यांनी निर्माण करावा आणि त्या दादासाहेब फाळके पुरस्कारापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल अशी धावीर महाराजांच्या चरणी या निमित्ताने मी प्रार्थना करतो. मराठी रंगभूमी जोपर्यंत आहे, म्हणजे जसं आपण म्हणतो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत, तोपर्यंत प्रशांत दामले हे नाव मराठी रंगभूमीवर उपस्थित करा.